आकाशवाणी नागपुर, राम औरंगाबादकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. संरक्षणमंत्री राजनाथ सिंह आज सियाचिन दौऱ्यावर असून तिथं तैनात असलेल्या सैनिकांशी त्यांनी संवाद साधला. जगातील सर्वात उंचावरील युद्धभूमी सियाचीनमध्ये कर्तव्य बजावणाऱ्या सैनिकांमुळे देश आणि देशातील नागरिक सुरक्षित असल्याचं संरक्षण मंत्र्यांनी सांगितलं. 13 एप्रिलला ऑपरेशनला मेघदूतला 40 वर्ष पूर्ण झाल्याचं आणि त्यात भारतीय सैनिकांच्या पराक्रमाचा गौरवपूर्ण उल्लेखही संरक्षण मंत्र्यांनी यावेळी केला. 22 एप्रिल हा वसुंधरा दिवस म्हणून साजरा केला जातो. या निमित्तानं नागपूर मेट्रोच्या सीताबर्डी इंटरचेंज इथं 1000 स्क्वेअर फूट एवढी भव्य रांगोळी काढण्यात आली. संस्कार भारतीतर्फे ही रांगोळी साकारण्यात आली असून त्या पर्यावरण सुरक्षेचा संदेश देण्यात आला आहे. 22 एप्रिल 1970 रोजी हा दिवस पहिल्यांदा साजरा करण्यात आला. या लोकसभा निवडणुकीत सुरत इथले भारतीय जनता पक्षाचे उमेदवार मुकेश दलाल यांना आज निवडणूक आयोगानं बिनविरोध विजयी घोषित केला आहे. त्यासंदर्भात पत्र आयोगानं दलाल यांना दिलं आहे. आज सायंकाळी नांदेड जिल्ह्यात भोकर इथं उपमुख्यमंत्री आणि भाजपचे ज्येष्ठ नेते देवेंद्र फडणवीस यांची महायुतीचे उमेदवार प्रताप पाटील चिखलीकर यांच्या प्रचारार्थ सभा होणार आहे. तर उद्या देशाचे गृहमंत्री आणि भाजपचे ज्येष्ठ नेते अमित शहा अकोला दौऱ्यावर असून भाजप महायुतीचे उमेदवार अनुप धोत्रे यांच्या प्रचारार्थ शहा यांच्या जाहीर सभेचं आयोजन अकोला क्रिकेट क्लब मैदानावर करण्यात आलं आहे. बुद्धिबळाच्या जागतिक स्पर्धेत 17 वर्षीय भारतीय बुद्धिबळपटू डोम्माराजू गुकेश यानं ऐतिहासिक कामगिरी केली आहे. कॅनडा टोरांटो इथं झालेली फिडे कॅन्डिडेट्स स्पर्धा जिंकणारा तो सर्वात कमी वयाचा बुद्धिबळपटू ठरला आहे. काल झालेल्या अंतिम फेरीत गुकेशनं 14पैकी 9 गुण मिळवलेत. विश्वनाथन आनंदनंतर जागतिक अजिंक्य स्पर्धेसाठी पात्रता पूर्ण करणारा तो दुसरा भारतीय बुद्धिबळपटू ठरला आहे. मल्टी कमोडिटी एक्सचेंजमध्ये जून महिन्याकरिता करारासाठी सोनं आज घसरलं होतं. सोन्याचा भाव आज 934 रुपयांनी घसरून 71,872 रुपये प्रति 10 ग्रॅमवर गेला होता. जागतिक बाजारात सोन्याचा भाव 1.75% घसरून $2,371 आणि कॉमेक्स इथं 50 सेंट प्रति औंस होता. इंट्राडे सत्रात चांदी 3.68% घसरून $28 आणि 6 सेंट प्रति औंसवर आला आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.